नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार AGRICHEM अमरावती या कंपनीतर्फे आज आपण सावंगा विठोबा या गावी आलो आहोत. इथे आपले कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप या दोन औषधींचे इथे दोनदा ड्रिंचिंग केलेलं आहे. सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. विशाल प्रभाकर होले, राहणार सावंगा विठोबा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
राहणार, तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव झिरो चार छप्पन छप्पन एकोणतीस.
अच्छा, तर आपण हा टरबूजाचा जो तुमचा प्लॉट आहे तर हा जवळपास किती किती एकराचा आहे?
हां, दीड एकरचा.
दीड एकरचा आहे. तर याला आपण किती तारखेची लागवड आहे आणि याला आपण जे प्रॅक्टिसेस केल्या ह्या कशा कशा केल्या आपण ते सांगू शकता?
माझी एकोणीस डिसेंबरची लागवड आहे.
हां,
त्याच्यानंतर तिथून अठरा दिवसानं कार्बोविटा न्यूट्रीटॉपचं पहिलं ड्रिंचिंग केलं.
कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉपचं पहिलं ड्रिंचिंग आपलं लागवडीनंतर अठरा दिवसानंतर केलं.
न्यूट्रीटॉप अठरा दिवसांनी झालं. हां,
तर त्या अठरा दिवसानंतर तुम्हाला बाकीपेक्षा किंवा काय फरक जाणवला?
नाही नाही, याचे म्हणजे बाकी औषधपेक्षा याचे काय का जमीन भुसभुशीत होते आणि पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीनं होते.
हां,
फळाची आपल्या वेलाची क्वालिटी एकदम म्हणजे काळोखी हे ते चांगल्या पद्धतीनं होते.
अच्छा, म्हणजे मायक्रोन्यूट्रनची जी उपलब्धता आहे, मा मुळा वगैरे व्यवस्थित चालते, तुमची जमीन हे भुसभुशीत होऊन जाते, त्याच्यामुळं तुमचे वेलं जे आहे बाकी इतरत्र लोकांपेक्षा तुमचे जे वेला आहे ते त्याची क्वालिटी चांगली राहिली आणि ग्रोथ चांगली झाली.
वाढ हे ते. हा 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 व्यवस्थित व्यवस्थित भुसभुशीत होऊन जाते. क्वालिटी ना चांगली राहते. हा हा ग्रोथ चांगली होते. हा हा
त्याच्यानंतर फळधारणा जी झाली आपल्या याच्यात, तर ती फळधारणा तुम्हाला कशी काय झाली, कशी वाटली त्याच्यात?
फळधारणा चांगली आहे ना. ह्या अन्नद्रव्य जास्त ओढल्यामुळं हे ड्रिंचिंग केल्यामुळे फळधारणा, फुलं, कळी याच्यात भरपूर फरक पडतो.
हां, फर फरक जाणवला.
हां हां
त्याच्यानंतर तुम्ही आपलं एक ह्युमेट वापरलेलं आहे तुमच्या याच्यामध्ये, नाईन्टी एट पर्सेंट आपलं सरदारचं ह्युमेट वापरलं.
हा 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 सरदारचं
ते बाकी याच्यात बाकी ह्युमेटमध्ये आणि आपल्या ह्युमेटमध्ये काय फरक जाणवला?
भरपूर फरक आहे. ह्या आपण जेव्हा ड्रिंचिंग करतो बुळात पेंड नाही लागत, पुरं पाण्यात मिसळून जाते आणि रिझल्ट पण चांगला आहे.
हां,
मुळा पांढऱ्या हे ते हा संख्या वाढते.
पांढऱ्या मुळांची संख्या वाढली म्हणजे तुम्हाला ते आपण जेव्हा पाण्यामध्ये टाकतो तेव्हाच लक्षात येऊन जाते का याचे रिझल्ट आपल्याला खूप.
ते लक्ष देऊन जाते का ड्रिंचिंग कसं आहे.
त्याच्यानंतर तुम्ही दुसरं जे ड्रिंचिंग केलं, पहिल्या ड्रिंचिंगचे तुम्हाला चांगले अनुभव आले, त्याच्याच बेस वीकवर तुम्ही दुसरं ड्रिंचिंग केलं.
हो, दुस ते अठ्ठेचाळीसव्या दिवशी लागवड झाली तेव्हापासून अठ्ठेचाळीसव्या दिवशी.
दुसरं ड्रिंचिंग किती कधी केलं? अठ्ठेचाळीसव्या दिवशी लागू अठ्ठेचाळीस म्हणजे तुम्ही लाव दुसऱ्या ड्रिंचिंग पासून पहिल्या ड्रिंचिंग पासून वीस दिवसानंतर पुन्हा दुसरं ड्रिंचिंग केलं.
हा हा दुसरं ड्रिंचिंग केलं.
तर त्याच्यात काही तुम्हाला फळाची काय साईज कशी वाटली?
हा, फळा फळाच्या साईजमध्ये फरक पडते ना, म्हणजे अन्नद्रव्य जास्त ओढल्यामुळं
हां
पोषण हे म्हणजे झाडं वेलं जे आहे एकदम काळोखीच राह राहते, म्हणजे बराचसा फरक पडते.
हां, आणि फळ फळाची जे तुमच्या इथं सेटिंग आहे ते खूप चांगली आहे.
चांगल्या पद्धतीनं आहे.
एका ठिकाणी तुम्हाला फळं पण खूप मोठे मोठे सध्या झालेले आहे.
हा हा तीन किलोच्या वर साईज झाली आहे, पूर्ण साईज झाली आहे.
अजून जवळपास तीन किलोच्या वर साईज झालेली आहे.
आज आज समजा अठ्ठावन्न दिवस झाले प्लॉटले, पण पूर्ण फळं असे तीन किलो साईजचे सरासरी, तीन किलो चार किलो साईजचे.
आणि इथं आपण हां पूर्ण फळ फळं दाखवाय. हां, हे पूर्ण फळं आपल्याला तिथं साईजमध्ये आलेले आहे.
हा, आता हे दिसतच आहे तुम्हाला. हा हा हा
आणि सध्या पूर्ण प्लॉटमध्ये आपण आपल्याला फळं दिसत आहे.
हा.
आता इकडे थोडंसं जे फळं आहे ते पाला पाला त्याच्यावर असल्यामुळं ते दिसत नाही आहे, परंतु हे हे फळं दाखवा.
हे इथं आहे.
सेटिंग खूप चांगलं झालेलं आहे.
सेटिंग चांगलं आहे ना.
चला ठीक आहे, धन्यवाद आपण आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. कंपनीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि येणारं वर्ष हे आपल्यासाठी खूप अ, सुखसमृद्धीचं जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
नमस्कार.